नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणात कारवाई, पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले तात्काळ निलंबित, मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे निर्देश. मराठवाड्यात उद्धव ठाकरे यांचा दुसरा दिवस, शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण करत असल्याने दौऱ्याला अल्प प्रतिसाद, ठाकरेंच्या दौऱ्यावर भाजपची टीका. Shivsena मंत्र्यांकडून जिल्हाधिकारी पदाचा अपमान, कलेक्टर बडा या गुलाबराव पाटील बडा, गुलाबराव पाटलांचं वक्तव्य चर्चेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीला वेग, जळगावमध्ये 18 नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांसाठी तयारी पूर्ण. रायगडमध्ये गोरगरिबांच्या आरोग्याशी खेळ, धान्यात आढळल्या जिवंत अळ्या. पाहुयात सविस्तर बातम्या. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी मोठी update समोर आली आहे. जामीन घोटाळा प्रकरणी तहसीलदारांचे तडकाफडकी निलंबन करण्यात आलंय. अंबादास दानवेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवारवर जमीन घोटाळ्याचा आरोप केलाय. या प्रकरणी विरोधकांनी टीकास्त्र डागल्यानंतर सरकारने आता कारवाईला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. संबंधित जागा प्रकरणी तहसीलदारांचे तडकाफडकी निलंबन करण्यात आले असून मुख्यमंत्र्यांनी निलंबनाचे आदेश दिल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यावर भाजपची टीका. उद्धव ठाकरे कालपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. ठाकरेंच्या पाहणी दौऱ्यावर भाजपने टीकास्त्र सोडलंय. ठाकरे शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण करत असल्याने दौऱ्याला अल्प प्रतिसाद मिळत असल्याचं राम कुलकर्णी यांनी म्हटलंय. तर धाराशिव येथे पंचतारांकित हॉटेलमध्ये बसून त्यांनी संघटनात्मक बैठका घेतल्या. मग हा दौरा शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी कसा असू शकतो, असा प्रश्न देखील राम कुलकर्णी यांनी उद्धव ठाकरेंना विचारलाय.
शेतकऱ्यांच्या नावाखाली मराठवाड्याच्या राजकीय सहलीवर असलेले उद्धवजी ठाकरे यांच्या दौऱ्याचा आज खऱ्या अर्थाने दुसरा दिवस आहे. काल त्यांनी संभाजीनगर, बीड, धाराशिव जिल्ह्यात काही शेतकऱ्यांच्या सोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण बीडमध्ये तर त्यांचा फज्जा उडाला. दौऱ्याला अल्प प्रतिसाद मिळाला. अंबादास दानवेची दमछाक झाली. वरडून वरडून दानवे सांगत होते, गावातले लोक बोलवा, गावातले लोक बोलवा. हे कशामुळे होत आहे? कारण उद्धव ठाकरे यांचा मराठवाड्यातला दौरा पूर्णतः राजकीय नौटंकीचा भाग आहे. शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दौऱ्याच्या नावाखाली त्यांनी संघटनात्मक बांधणी सुद्धा सुरू केली. धाराशिवमध्ये त्यांनी पंचतारांकित हॉटेलमध्ये खऱ्या अर्थाने बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिकांना बोलावून, काही संघटनेला बोलावून संघटनात्मक बैठका सुद्धा घेतल्या. मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या नावाने पुळका दाखवायचा आणि त्यांच्याच नावाने राजकारण करायचं आणि आपला राजकीय स्वार्थ त्यावर साधायचा, हे नाटक मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी ओळखलं आणि म्हणूनच त्यांच्या दौऱ्याचा फज्जा उडत आहे हे नक्की.
Shivsena मंत्र्यांकडून जिल्हाधिकारी पदाचा अपमान. Shivsena चे मंत्री गुलाबराव पाटील यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करत जिल्हाधिकारी पदाचा अवमान केलाय. मी 12वी पास झालो, कॉलेज शिकू शकलो नाही, पण आज मी कायदा बनवणाऱ्या मंडळात जाऊन बसलोय, त्यामुळे कलेक्टर बडा या गुलाबराव पाटील बडा असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलंय. दरम्यान शंड असणाऱ्या गुंडा असलेले कधीही बरं असं धक्कादायक विधानही त्यांनी केलंय.
पानटपरीवाले हे पोलीस गणपती के आले का पोलीस आले, दुर्गा आले की पोलीस आले. आता काय हवा आहे आपली, गाडी पुढं गाडी माग माग माझं मी साधं आहे काय? ही बाळासाहेबांची कृपा आहे, ही शिंदे साहेबांची कृपा. आपले शिंदे साहेब बघा ना, त्यांना जर आम्ही रात मुख्यमंत्री असायचं भेटायला सांगायचो की साहेब आम्हाला भेटायचं आहे, 1 वाजता या रात्री. हे कोणतं भेट नाही भाऊ, 1 वाजता या रात्री कोणती भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब? आम्हाला मंत्री बी कसं केलं की माहिती का सेकंड वाटमध्ये, म्हणजे तुम्ही या 10 वाजता आपण काम करू, जेवण करू, तुमची यादी तयार करू, तुम्हाला सांगू. आम्ही 10 वाजता गेलो, 3:30 वाजता आले. तोपर्यंत आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली, तिथे झोपलो होतो आम्ही. 3:30 वाजता आले, उठा, जेवले का? म्हणतं नाही, तुम्ही आले नाही, आम्ही जेवलो नाही. 4 वाजता पोहे खाऊ घातले. किती वाजता? आमच्यामध्ये म्हणतात गुरं सुद्धा चरण करत नाही त्यावेळेस. त्यावेळेस या गुरांनी खाल्लं आम्ही. जे 4 वाजता आम्हाला पोहे खाल्ले आणि मग आम्ही आणि मंत्री होण्याच्या आशेवर होतो. आशा फार वाईट असते. मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा, तुम्ही जा, आता सकाळी यादी येईल. 2 तास पुन्हा झोपू दिले नाही. असे आपले मुख्यमंत्री आहेत. साधे कपडे, पांढरे कपडे, तेच बूट. हा सरपंच झाला का इतके कडक कपडे घालतो का दुसऱ्या वेळेस हा कधीच निवडून येत नाही. साधं राहा, साधं शिका, शिंदे साहेबांकडे बघून शिका. तेच कपडे, तेच बूट, तोच टिक्का, तेच वागणं, तोच चष्मा, तीच दाढीवर हात ठेवणं, शिका ना. हा झेडपी मेंबर झाला का 2 मोबाईल होऊन जाता याच्या हातात.
जळगावमध्ये 18 नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांसाठी तयारी पूर्ण. जळगाव जिल्ह्यातील 18 नगरपालिका आणि नगर परिषदांसाठी निवडणुका होणार असून त्यासाठीची तयारी जळगाव जिल्हा प्रशासनाने पूर्ण केली आहे. यामध्ये भुसावळ नगरपालिका अ श्रेणीची तर 5 नगरपालिका ब आणि 10 नगरपालिका क श्रेणीची शहरे आहेत, अशी माहिती जळगावचे जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी दिली आहे. निवडणूक काळात अधिकाऱ्यांना आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. रायगडमध्ये गोरगरिबांच्या आरोग्याशी खेळ, धान्यात आढळल्या जिवंत अळ्या. शासनामार्फत रेशन दुकानातून देण्यात येणाऱ्या धान्यावर आदिवासी व गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं पोट भरतं, मात्र तेच धान्य आता नागरिकांसाठी जीवघेणं ठरतंय. रायगडच्या वाघोशीमध्ये रास्ताभाव धान्य दुकानात चक्क जिवंत आळ्या आणि उंदीर व पालीच्या लेंड्या सापडल्यात. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.